नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from simple cooking. आजची आपली रेसिपी आहे भगरीच्या लाहीचं उपासाचं थालीपीठ. भगरीच्या लाह्या त्या आल्या की मग आपण काहीतरी दही साखर, दूध साखर काहीतरी असं करतो. चला तर मग आपण सामान पण पाहूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चला स्वयंपाकघरात. तर आता भगरीच्या लाहीचं थालीपीठ करण्यासाठी मी प्रथम तुम्हाला हे दाखवते. बघा, ही भगर आहे. माझ्याकडे भगरीच्या लाह्या आहेत, या मला मॉलमध्ये मिळाल्या. या भगरीच्या लाह्या आपण आता या बोलमध्ये काढून घेऊया. मी 6 चमचे भगरीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. आता याच्यासाठी जे काही सामान लागतंय ते मी तुम्हाला सांगते. भगरीच्या लाहीचं थालीपीठ करण्यासाठी मी काय केलंय, थोडंसं साबुदाणा पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत, बारीक चिरलेल्या या हिरव्या मिरच्या पण टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत साधं, आणि ही साखर. आता हे जे 3 आयटम आहेत हे मी दही बनवणार आहे थालीपीठाबरोबर खायला. तर त्याच्यासाठी मी हे लाल तिखट, काळं मीठ, भाजलेले जिरा पावडर आणि डाळिंब. तर मी ते दही घेतलं आहे, मी ते तुम्हाला दाखवते. तर आता आपण पहिले भगरीचं जे थालीपीठासाठी जे मटेरियल पाहिजे आहे ते आपण करून घेणार आहोत. तर ते तुम्ही आधी बघा. त्यापूर्वी मी तुम्हाला हे भगरीच्या लाहीचं जेव्हा थालीपीठ करून घेतलं होतं तेव्हा मी, आणि हे छोटे छोटेच करायचे असतात. हे बघा, हे थालीपीठ मी करून घेतलं, यात मी दाण्याचं कूट टाकलं आहे आणि हे बिना दाण्याच्या कुटाचं थालीपीठ आहे. असे छोटे छोटेच थालीपीठं करून घ्यायचे, खूप मोठे हे आपल्याला करता येत नाही, कारण मग ते काढायला आणि याला त्रासदायक होतं. खूप सोपं आहे आणि खायला अतिशय उत्कृष्ट लागतं. तर आता बघा, ही भगर मी 6 चमचे भगरीच्या लाह्या घेतल्या आहेत. मी बटाटे उकडून घेतले होते, हे थोडंच फक्त बटाटा मी थोडा यात घालते बस. आणि काय केलं, हे साबुदाण्याचं पीठ मी तुम्हाला आत्ताच दाखवलं. हे साबुदाण्याचं पीठ मी यामध्ये घालते, 1, 2 आणि 3. माझा चमचा हा अगदी छोटासा आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर आता या चमच्याच्या हिशोबाने मी 3 चमचे पीठ घातलं, मला लागलं तर पुन्हा घालेन. आता यामध्ये आपण काय करूया, हे मिरची जी आपण बारीक चिरून घेतली होती तीही मिरची आपण टाकूया. मी हे 2-3 चमचे मिरची यात टाकते आहे. मी थोडी साखर यात टाकणार आहे, कारण मला थालीपीठ क्रंची पाहिजे. साखर टाकली की ते थोडंसं क्रंची होतं. यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही आहे, तर आता याच्या हिशोबाने मी मीठ टाकून घेते.
आणि ही थोडीशी आपण आता कोथिंबीर टाकूया. आता मी पाणी घेतलं आहे इथे आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दाण्याचं कूट, कारण दाण्याचं कूट टाकून जेव्हा दुसरं थालीपीठ केलं तर फार जास्त क्रंची झालं. तर हे 1, 2, 3 आणि 4, 5 आणि 6, कारण आपण 6 चमचे लाही घेतली होती, मग लाहीच्या हिशोबाने मी हे घेतलं आहे. आता बघा, हे लाह्यांना भिजवायचं वगैरे काही नाही, इतकं सुंदर लागतंय हे थालीपीठ आणि असं क्रंची झालेलं आहे की काही विचारू नका. बघा, हा इथेच हा आता हा गोळा वळत चाललाय. पण एक आहे, हे थालीपीठ जेव्हा आपण तव्यावर लावतो तेव्हा तवा आपला गरम पाहिजे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, मी यासाठी वनस्पती तूप घेतलं आहे. साजूक तूप जर घालून आपण थालीपीठ लावलं तर त्याला एक विशिष्ट वास येतो, पण हे वनस्पती तूप शेंगदाण्याच्या तेलापासून वगैरे बनवतात. डालडा तुम्हाला माहितीच असेल. बघा, आता हे अगदी व्यवस्थित झालं आहे. आता आपल्याला थालीपीठ थापायसाठी इतकं कडक आपण थापू नाही शकणार, म्हणून मी हे थोडंसं पाणी यामध्ये टाकते. मी किती पाणी टाकलं आहे तुम्हाला दिसलंच आहे, त्यामुळे हे बघा असा हा छान आता गोळा आपोआप वळून येतो. आणि काय होतं, जेव्हा हे थालीपीठ शिजतं ना, तर ती जी भगरीची लाही असते ती छान क्रंची क्रंची होते, खूप छान लागतं हे थालीपीठ. मॉलमध्ये भगरीची लाही मिळते आणि थालीपीठ मोठे लावायचे नाही, आपल्याला छोटे छोटे लावायचे आहेत. तर आता मी हे तुमच्यासमोर गोळा वळून घेतला आहे आणि आता मी तव्याखाली गॅस लावला आहे आणि हा सिम केला आहे. खूप मोठा गॅस मी केला नाही आणि खूप हे अगदी सैलसर वगैरे असं काहीही करायचं नाही. पुरीची कणिक असते कशी घट्ट तशी, कारण नाहीतर आणि काय होतं, याला जसं आपण सिंधी डोडो बनवतो तव्यावर डायरेक्ट टाकून, तसंच हे करायचं असतं. तर हे बघा, हा गोळा मी वळून घेतला आहे. हे थोडंसं तूप मी हाताला लावते, थोडंसं तूप गरम करायला ठेवते याच्यावर. हे तूप हाताला लावून हा गोळा चिकन करून घेतला. अगदी आपण दोनच थालीपीठं करणार आहोत आणि दोन्ही आपली थालीपीठं खूप छान होतील. थालीपीठ व्हायला वेळ लागतो, कारण काय आहे, हे जे थालीपीठ आहे हे सिम गॅसवरच भाजायचं असतं, हे मोठ्या गॅसवर भाजून चालत नाही. आणि आपल्याला छोटी छोटी थालीपीठं करायची, ही करून ठेवलीत ना तरी पण चांगली लागतात, खराब होत नाही, म्हणजे असं चिवट वगैरे असं काही नाही होत, असं छान लागतं खुसखुशीत.
तर आता हे भगरीच्या लाहीचं थालीपीठ म्हणजे डाएट थालीपीठच झालं, बरोबर आहे. तर आता मी हा एवढी याची एक रोल करून घेतला असा चपटा हातावरच. जास्त मला तव्यावर, गरम तव्यावर जास्त मला तो पसरवता येणार नाही म्हणून मी हे करून घेतलं. आता आपण तव्याकडे वळूया. आता बघा, तव्यावर मी प्रथम थोडंसं तूप टाकते आणि हे तूप टाकलं की तुपावरच ही आपला हा जो आपण आकार केलेला आहे गोल तो टाकायचा आणि आता पाण्याचा हात घ्यायचा आणि याला असं पसरवायचं. निघतं बिकतं छान आहे, फक्त तुम्ही काढायची घाई केली ना फार लवकर तर काय होतं ते चिकटतं मग, म्हणून. आणि खूप छान, खरोखरच फार छान लागतं, अप्रतिम लागतं. मी हिरवी मिरची टाकली, तुम्हाला लाल तिखट टाकायचं तर टाका. मी उपासाला कोथिंबीर खाते, तुम्ही नसाल खात तर नका टाकू, असं काहीच नाही आहे. पण ही 2 ते 3 थालीपीठं खाल्ल्यानंतर पोटामध्ये आपलं पोट भरल्याचं फिलिंग येतं. कारण बघा, कोणत्याही धान्याची लाही फोडल्यानंतर ती इतकी पौष्टिक असते आणि त्यात भगर तर मिलेट आहे, तर कोणतंही मिलेट तुमच्या पोटात गेलं की ते तुमचं पोट भरायला मदत करतं मिलेट, आणि अतिशय पौष्टिक असतं. त्या मिलेटमधला फारच कमी भाग तुमच्या शरीरातून बाहेर निघतो, बाकी सगळा पौष्टिक भाग तुमच्या शरीरात तो सामावला जातो. तुम्हाला असं वाटतं की आपण खूप खाल्लं आहे, त्याचा हाच फायदा आहे. जे लोक जिम करतात किंवा आता माझ्यासारखे जसे म्हातारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे भगरीचं थालीपीठ वरदान आहे. एकतर हे मिलेट आहे, हे पौष्टिक आहे, याच्यातनं तुम्हाला पोटभरीचा आनंद मिळतो, खूप जास्त खाल्ल्या जात नाही, आळस येत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर लागतं. आता हे मी थालीपीठ लावलं आहे, आपल्याला सिम गॅसवर याला होऊ द्यायचं आहे, त्यामुळे मी याच्यावर आता हे झाकण ठेवते आणि आता हा दुसरा पण गोळा वळवून घेते आणि अजून आपण थोडंसं पीठ कालवून घेऊया. आता ही एक थालीपीठ मी तुम्हाला लावून दाखवलेलं आहे. आपण मग आपली चटणीची तयारी करून घेऊ. एक आणि ही 2 थालीपीठं मी तुम्हाला फक्त लावून दाखवणार आहे, काढून दाखवणार आहे बस. तर ही आपली तयारी झाली. आता आपण चटणीची तयारी करूया. तर आता या थालीपीठाबरोबर काय खायचं, घरामध्ये बहुतेकदा दही असतंच, तर दही आपण त्याच्याबरोबर खाऊया. हे थालीपीठ झालं की याचा फार सुगंध येतो. आता मी तुमच्यासमोर ही वाटी घेतली आहे, या वाटीमध्ये आपण दही काढून घेऊया.
थोडंसं दह्याचं पाणी आणि हे दही, बस एवढं दही पुरेसं आहे. हे दही थोडंसं फेटून घेऊ. खूप घट्ट पण करायची नाही, खूप पातळ पण करायची नाही, ठीक आहे. आणि आपण शेंगदाण्याचं कूट थालीपीठात घातलं आहे त्यामुळे या दह्यात नाही घातलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण तो शेंगदाणा शेंगदाणा खूप होतो म्हणून मग तेवढं घालायचं नाही. आता अगदी थोडंसं पाणी नावाला या चटणीत आपण घालणार आहोत. अगदी बघा, दही थोडंसं सैल व्हावं एवढ्याच अंदाजाने मी जवळपास म्हणजे आता जे पाणी टाकलं ते 2 चमचे पाणी असेल, जास्त काही नाही आहे. आणि हे रेडीमेड दही आहे, माझ्या घरातलं दही नाही आहे, मी दह्याचा डब्बा आणला होता. हे बस एवढं आपल्याला थालीपीठ बुडवून खाता येईल अशी आपल्याला चटणी करायची आहे. आता या चटणीमध्ये मी टाकणार आहे काळं मीठ, चटकदार व्हावे म्हणून. तर बघा, हे काळं मीठ मी किती घेतलेलं आहे, हे मी काळं मीठ याच्यात टाकलं. त्यानंतर मी याच्यामध्ये आता हा माझा चमचा छोटा आहे तर या चमच्याने मी एवढीच साखर याच्यामध्ये टाकते आहे. आणि आता पहिले मी हे फिरवून घेते. साधं मीठ आत्ता याच्यात मी टाकत नाही कारण मला बघायचं आहे मिठाचा अंदाज कसा. यामध्ये मीठ अगदी व्यवस्थित झालं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट. साखर आपण टाकली आहे, लाल तिखट टाकूया. आता यामध्ये थोडी भाजलेल्या जिऱ्याची पावडर. वा, मस्त झालं. आता काय करायचं, यामध्ये आपण टाकायचे डाळिंबाचे दाणे. हे 3 चमचे डाळिंबाचे दाणे मी यामध्ये घातले आणि थोडीशी कोथिंबीर, कारण मी खाते, तुम्ही नसाल खात तर नका टाकू. आता मी हा बोल घेतलाय, हा आपला नेहमीचा बोल, आपण जे जेवण आपलं ट्रेमध्ये काढतो ते सर्विंग बोल म्हणा किंवा खाण्याचं. बघा आता हा, आता हे छान दिसावं म्हणून थोडंसं जिरा पावडर, ही थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर.
हे एक डाळिंबाचा दाणा आणि हा एक. आता आपण आपल्या थालीपीठाकडे पाहूया. सहज निघतं. फक्त काय करायचं, काळजी ही घ्यायची की इकडनं जर तूप नाही लावलं ना तर ते चिकटतं खाली, म्हणून याला आपण इथे तूप लावून घेतलं. मस्त खमंग थालीपीठ झालं. आता हे आपण थालीपीठ आपल्या प्लेटमध्ये एका काढून घेऊया. थोडंसं आपण आता हा गॅस मोठा करू, म्हणजे आपल्याला इकडून हे लाल करून घ्यायचं आहे. खालून तर ते खमंग झालेलंच आहे. बघा हे असं गुलाबी झालं आहे, थोडं अजून लाल करून घेऊया. हे जुनं पण थालीपीठ मी यामध्ये ठेवणार आहे. मी हे जे केलेलं आहे हे बघा, हे पण थालीपीठ मी यामध्ये ठेवते. हे माझं छोटं बिना शेंगदाण्याच्या कुटाचं थालीपीठ हे पण ठेवते. हे मस्त झालं आहे थालीपीठ, हे आता आपण काढून घेऊ. आता पुन्हा नेहमीची स्टाईल, यावर थोडंसं आपण तूप टाकणार आहोत. या तुपावर लागलीच हा गोळा तूप खाली जायच्या आधी पसरवून घेऊया. फक्त काळजी घ्यायची, मला सवय आहे, नवीन करणाऱ्या मुलींनी थोडी काळजी घ्यायची, कारण जर तुम्हाला तसं जमत नसेल तर हे असं यानी पसरवून पहा, यानी करून पहा. पण मला याच्यापेक्षा हातानेच केलेलं आवडतं, तरी पण तुमच्यासमोर मी हा एक प्रॅक्टिकल करून दाखवते. हे पण थालीपीठ न चिकटता व्यवस्थित होतं. थोडासा याचा शेप, कारण मला सवय नाही आहे याची, त्यामुळे बस आता मी हे थोडं हाताने नीट करून घेते. भाकरी थालीपीठ असं हाताने करायची सवय असल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे माझा. अतिशय कुरकुरीत, अतिशय खमंग, एकदम पौष्टिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की आपल्याला उपासाला चालणाऱ्या गोष्टी सगळ्या येत आहेत. आता उपासाचे दिवसही जवळ आलेले आहेत. जसे सण असतात त्या सणाच्या मागोमाग उपासही येतात.
याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. याला वाफ येण्याची वाट पाहूया. हे थालीपीठ झालं की मी तुम्हाला दाखवते. बघा, हे दुसरं पण थालीपीठ आपलं झालेलं आहे. मागून हे असं झालं आहे आणि समोरून मी हे असं थोडंसंच कोळं केलं आहे, कारण खालून मागून चांगलं खमंग झालं आहे. आणि याच्यामध्ये गंमत ही आहे, बटाटा उकडलेला आहे, भगरीची लाही आपण तशीच खाऊ शकतो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि साधं मीठ आणि साखर, सगळं शिजलेलं आहे. कुठलीच गोष्ट आपली कच्ची नाही. मी बंद केला गॅस आणि बघा ही आपली रेसिपी किती सुंदर झालेली आहे. खमंग असं हे थालीपीठ आणि मस्त दही. दह्याला आपल्याला जे हवं आहे ते आपण लावलं आणि खाल्लं. तुम्हाला पाहिजे तुम्ही दाण्याचं कूट टाका, पण यात पण मी टाकलं होतं. जर याच्यात दाण्याचं कूट नाही टाकलं तरी हे असंच निघतं. मग तुम्ही चटणी दाण्याच्या कुटाची करा, पण ती कॉमन चटणी होते, म्हणून मी ही दह्याची चटणी केली. धन्यवाद. तुम्हाला आज ही भगरीच्या लाहीचं थालीपीठ ही कशी वाटली रेसिपी मला सांगा. खाताना हे थालीपीठ छान क्रंची क्रंची लागतं. एक माणूस जो रोज 4 पोळ्या खातो, ही एवढ्या साईजची 3 थालीपीठ आणि एक वाटीभर दही खाल्ल्यानंतर त्याला दुपारपर्यंत भूक लागायची नाही. इतकं सुंदर त्याचं रिझल्ट्स आहेत. खूप छान लागतं हे भगरीच्या लाह्याचं थालीपीठ. म्हणजे बघा, डाएट रेसिपी आज मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.